नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर बघा कसला तर्रीदार मस्त बोंबलाचा रस्सा झाला आहे, खूप छान लागतो. तुम्ही अशा प्रकारे करून बघा. मटन आणि चिकन दोन्ही फिके पडणार आहेत याच्या पुढे. तर चला तर बघूया मग आता याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं ते. तर हे बोंबील घेतले आहेत मी, चांगले साफ करून घाण काढून घेतली आहे त्याची आणि त्याचे असे तुकडे करून घेतले आहेत. तर या बोंबलांना आहे ना आपण गरम पाण्यामध्ये टाकून घ्यायचं, थोडंसं कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये 2च मिनिटं ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, नाहीतर बोंबील तुटतात. लगेच काढून थंड पाण्याने धुवून आहे ना असे ठेवायचे. बघा कसे छान होतात स्वच्छ. आता मसाल्यासाठी आपण घेतला एक कांदा उभा चिरून घेतलाय, थोडेसे खोबऱ्याचे तुकडे घेतलेत, कोथिंबीर आणि 1 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 7 ते 8 हे लाल मिरच्या आहेत आणि काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत 3 ते 4. तर याची आहे ना आपण पेस्ट करून घेणार आहोत. आणि हे काही खडे मसाले घेतले आहेत, धने, लाल फूल, दगडफूल, काळी मिरी आणि दालचिनी आणि लवंग घेतले आहेत. आता हे ना आपण एका तव्यामध्ये तेल घेऊया, त्याच्यामध्ये ना भाजून घेऊया. चांगला परतून घ्यायचा कांदा लाल होईपर्यंत. मग त्यामध्ये ना आता खोबरं घालून घ्यायचं. कांदा थोडासा लाल झाला की खोबरं घालायचं. खोबऱ्यालाही थोडंसं परतून घेऊया. खोबरं थोडंसं लाल व्हायला आलं की त्यामध्ये आता मिरच्या घालून घेऊया. असा फ्रेश मसाला केल्याने ना कालवणाची टेस्ट आहे ना काय वेगळीच येते. तुम्ही अशा प्रकारे करून बघा. तर हे धने वगैरे घेतलेत ना आपण खडे मसाले, ते घेऊया भाजून थोडेसे. याला चांगलं भाजून घेऊया. त्यामध्ये आता आलं लसूणही घालून घेऊया, त्याच्याने कच्चेपणा त्याचा निघून जाईल मग. आणि थोडीशी कोथिंबीर तीही आपण तव्यातच टाकून देऊया, म्हणजे तीही थोडीशी गरम होईल. तेलामध्ये परतून आली की त्याची टेस्ट चांगली लागते. तर थंड झाल्यानंतर आपण आहे ना त्याला चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊया. तशी पेस्ट करून घ्यायची. मग कढईमध्ये आपण आता तेल घेऊन त्यामध्ये एक छोटा कांदा मी आता बारीक चिरून घेतला आहे, त्याला चांगलं परतून घेऊया. कांदा परतला की त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला परतून द्यायचा. तोपर्यंत आपण इकडे बटाटा कापून घेऊया. एक बटाटा घेतला आहे मी असे तुकडे करून. तर कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून झाले तर त्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया.
हळदीला मिक्स करून घेऊया आणि आता आपण त्यामध्ये ना आपले ना बोंबील साफ केलेले ते टाकूया. तर बोंबील तुम्हाला गरम पाण्यात नसन घालायचे तर तुम्ही भाजूनही घेऊ शकता. भाजून घेतल्यावरही छान होतात. गरम पाण्यात घातल्यावर जरा काळजीने लगेच काढावे लागतात ना, त्याचा भुगा होण्याची शक्यता असते. तर बोंबील आपण चांगले परतून घेतलेत. आता थोडासा बटाटाही परतून घेऊया तेलामध्ये. छान असं परतून घ्यायचं थोडंसं कडक होईपर्यंत बोंबील. आता त्यामध्ये आपण दळलेला मसाला घालूया. आता छान या मसाल्याला आहे ना असं तेल सुटेपर्यंत ना जरा आपण परतून घेऊया 2 ते 3 मिनिटं. 2 ते 3 मिनिटात त्याचं तेल लगेच सुटेल बघा, कारण आपण आधीच तो भाजून घेतलेला आहे. तर आपल्याला हवं तितकं आता पाणी घालून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार पाणी घ्या आणि टेस्टनुसार मीठ. 1 चमचा मीठ घातलंय मी. आता याला आहे ना हलवून घेऊया आणि आपण आता झाकून ठेवूया 5 मिनिटांसाठी. 5च मिनिटात बघा आपला बोंबील रस्सा कसा मस्त तर्रीदार झाला आहे. खूप टेस्टी लागतो. फ्रेश मसाल्यामध्ये केलेलं कालवण. याच्या पुढे चिकन मटन सगळे कालवण मागे राहतात मग, एवढा टेस्टी लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे करून बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.